समावेश गावातील प्रथम नागरिक आदरणीय सरपंच साहेब, पोलीस पाटील, गावातील ग्रामपंचायतचे सर्व सदस्य, या सगळ्यांचं, मान्यवर पाहुण्यांचं, यांचं स्वागत गीत म्हणून स्वागत करणार आहोत. आज सर्व मान्यवरांचं, पालक, विद्यार्थी आणि गावातील सर्व मान्यवरांचं
नेमन एकदम
स्वागत गीत म्हणून स्वागत करणार आहोत.
धिन्नारा, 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 धिन्नारा. देश की ज्योति के तुम दीपक हो, तुम्हारा स्वागतम हो, तुम्हारा स्वागतम. धिन्नारा, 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 धिन धिन्नारा. देश की ज्योति के तुम दीपक हो, तुम्हारा स्वागतम हो, तुम्हारा स्वागतम. आज चमन के फूल तुम फैलाओ, स्वागतम, स्वागतम. फूल की सुगंध तुम फैलाओ, स्वागतम, स्वागतम. धिन्नारा, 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 धिन धिन्नारा. देश की ज्योति के तुम दीपक हो, तुम्हारा स्वागतम हो, तुम्हारा स्वागतम. हर दिल की धड़कन तुम्हें पुकारे, स्वागतम, स्वागतम. फूलों की सुगंध तुम फैलावे, स्वागतम, स्वागतम. धिन्नारा, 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 धिन धिन्नारा. देश की ज्योति के तुम दीपक हो, तुम्हारा स्वागतम हो, तुम्हारा स्वागतम हो, तुम्हारा स्वागतम.
मी आमच्या गावातील सरपंच आदरणीय सोनवणे सर यांना विनंती करतो की त्यांनी या मेळाव्याचं उद्घाटन रिबन कापून करायचं आहे. तर मी त्यांना विनंती करतो की त्यांनी फीत कापायची.